हिंगोलीमधील शेतकऱ्यांनी एक अनोखे आंदोलन छेडले असून हे शेतकरी आपल्या विविध मागण्यांसाठी अर्धनग्न होत मुंबईला निघाले आहेत. सरसकट कर्जमाफी, पीक विमा, सोयाबीन कापसाला अनुदान, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त, पीक विमासाठी सिबिलची अट रद्द करा यासह इतर प्रमुख मागण्यांसाठी हे शेतकरी मंत्रालयावर चालत निघाले असून सरकारने याबाबत गंभीर दखल घेऊन मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आम्हाला यापेक्षा मोठे आंदोलन करावे लागेल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
चुकीचा शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी.
नाही, मुळात काय झालं बघा, हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील तीन वर्षापासून हिंगोली जिल्ह्यामधला जो शेतकरी हा कधी अतिवृष्टीने तर कधी दुष्काळाने पिचला गेला. सरकारने खूप मोठ्या घोषणा या ठिकाणी मुंबईतून बसून केल्या, मात्र शेतकऱ्याच्या पदरामध्ये छदामही पडला नाही. आणि शेतकऱ्यांनी जो पीक कर्ज घेतलं होतं ते पीक कर्ज आवाच्या सव्वा त्या ठिकाणी झालं. आज त्या पीक कर्जाचा बोजा आमच्या सातबाऱ्याला, आमच्या मुलाबाळाला, आमच्या घरादाराला सहन होईनासा झाला. या सरकारने निवडणुकीपूर्वी सन्माननीय देवेंद्र फडणवीसांनी घोषणा केली होती की आम्ही सरसकट शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण सर-, सरकारने तसं केलं नाही. आज आम्ही उघडे झालोय, आज आम्ही नागडे झालोय, आमच्याकडे काही पर्याय उरला नाही. या सरकारने आम्हाला या ठिकाणी उघडे केले. म्हणून या ठिकाणी जे निर्णय मुंबईमधून होतात या ठिकाणी आम्ही आलोय की मायबाप सरकार की तुम्ही आम्हाला आता उघडे केले, आम्ही आता करायचं काय?
नाही नाही मुळातच या सरकारनंच आमच्या शेतकऱ्यांना नग्न केलेलं आहे. सरकारनं निवडणुकीपूर्वी निवडून यायच्या अगोदर शेतकऱ्यांना मोठ्या मोठ्या घोषणा केल्या की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देऊ. परंतु गेली कित्येक दिवस झाले सरकार स्थापन होऊन ना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर बोलल्या जाते, ना शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या सहा हजारावर बोलल्या जाते. आता कुठेतरी हे नाफेड केंद्र सुरू केले आणि त्याच्यातही सतरा वेळा बंद करण्याचं काम हे सरकार करत आहे. आमचं म्हणणं आहे, तुम्ही नाफेड खरेदी केल्यापेक्षा हे खुल्या बाजारामध्ये शेतकऱ्यांचं सहा हजार रुपये सोयाबीन विक्री करा, विक्री विकत घ्या आणि शेतकऱ्यांना न्याय द्या. आमच्या बापाच्या घामाच्या दामाचा आम्ही एक रुपया भरतोय, त्या एक रुपयाचा परतावा म्हणून आमचा पीक विमा आम्हाला द्या, अतिवृष्टीचं अनुदान द्या, रोजगार हमीचे कामं हे जिल्हा लेवलवर होत नाहीत, त्यांना तुम्ही कामं चालू करा. यासह जे काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वन्य प्राणी हैदोस करत आहेत त्याचाही तुम्ही बंदोबस्त करा आणि आमच्या शेतकऱ्यांचं जगणं मान्य करा, आमच्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा. आज आमचे मुलं बाळ, आज आमचे शेतकरी आत्महत्या करतायत, आज आमचे मुलं बाळ अनाथ होत आहेत, रस्त्यावर आहेत, काही शेतकरी आत्महत्याच्या उंबरठ्यावर आहेत. जर तुम्ही या शेतकऱ्यांना या प्रकारे जर न्याय दिला नाही तर महाराष्ट्रातले शेतकरी हे किड्यामुंग्यासारखे मरतील. हेच सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी मुंबईमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आम्हाला नग्न केलेलं आहे. आणि आमचा प्रश्न आहे, नग्न आम्ही आहोत का नग्न तुम्ही आहात?